किस्से तुम्ही बरेच लिहिलेत. एक 14 नंबर कोठडीचा तुम्ही किस्सा लिहिलाय की तिला सगळे खूप घाबरतात.
हां,
ती एवढे का घाबरतात? त्या 14 नंबरची दहशत काय एवढी येरवड्यामध्ये?
काय होतं माहिती का, तुम्ही पनिशमेंट बराक आहे ना, म्हणजे हॉस्पिटल बराक 7 ही थोडी वेगळी आहे, कारण बाकीचे हॉस्पिटल याच्यामध्ये एक मोठ्या मोठ्या बराकी आहेत, इथं खोल्या आहेत, इथं साधारण 50 खोल्या असतील आणि त्यातली 14 नंबरची जी खोली आहे ती अगदी मागच्या बाजूला म्हणजे उत्तरेकडच्या भिंतीला लागून आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, हां. हम्म.
ओके, त्याच्या पुढं समोर भिंत आहे आणि अंधाऱ्यात हे जागा आहे, तिथे एकदम अंधारलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
2017ची गोष्ट काय 19ची गोष्ट माझ्या लक्षात नाही, पुस्तकात लिहिली आहे स्पेसिफिक, माझ्याकडे डेट पण आहे लिहिली आहे, की हॉस्पिटल विभाग 3 म्हणजे लेपर यार्ड नावाच्या एका बराकीमधला एक कामवाला होता, ज्याला जामीन झाला होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्या जामिनाची ऑर्डर फक्त कोर्टात जेलमध्ये येऊन करायची होती, तो त्याला जायचं होतं घरी. कुणीतरी त्याला सुचवलं की चला तुझा जामीन झाला आता तू चाललास, आपण सेलिब्रेट करू, म्हणून त्यांनी गांजा ओढायला घेतला.
हम्म, हम्म, हम्म.
नेमकं त्याचं दुर्दैव असं की त्याला जेलवाल्यांनी पकडला आणि त्याला शिक्षा म्हणून त्याला पनिशमेंट बराकीत टाकला.
हां. अरे बापरे!
हा मनुष्य त्या 14 नंबरमध्ये राहिला.
हां.
आणि झालं काय की त्या शेवटच्या 2 दिवसामध्ये त्याला त्याच्यावर जी कारवाई झाली त्याचा त्यांनी एवढा धसका घेतला की त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली.
हम्म. आत्महत्या.
मी त्याचं नाव पुस्तकामध्ये अमोल विलास काजळे असं लिहिलंय, नाव थोडंसं वेगळं आहे प्रत्यक्षात.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बेल झालेली असताना त्यांनी आत्महत्या केली.
तर हा बंद्याचं खरं नाव माझ्याकडे आहे, दिवस माहिती आहे.
हम्म. हम्म.
ती आत्महत्या झाल्यानंतर काय झालं, बाकीचे कैदी म्हणायला लागले की ह्या ठिकाणी ना आम्हाला काहीतरी भीतीदायक अनुभव येतात, हा, आणि मग भ्यावं वाटतंय.
हम्म. भूतांचे अनुभव तुम्ही लिहिले.
आता ते तुम्हाला माहिती आहे की जेलच्या वातावरणामध्ये कुणी असाही घाबरलेला असतो आणि त्यामुळं त्यांना अजून घाबरवायला काय फार अवघड नसतं.
हो. हम्म.
तर असे अनुभव लोकांना यायचे. त्यात काय झालं, ही घटना घडून गेली 8-10 दिवसांनी त्याच लाईनीमधल्या आणखी 2-3 रूम पलीकडं आणखी एका कैद्याने आत्महत्येचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आणि मग काय झालं, ते एका जेल कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करून त्याला वाचवला. ह्या गोष्टीमुळे लोक घाबरायला लागले, लोक म्हणले आम्हाला त्या भागात जायचंच नाही.
हम्म.
आणि नंतर काय आलं, आख्यायिका वाढत गेल्या.
हम्म.
मग आख्यायिका वाढत गेल्या, त्यात 2 घटना ज्या माझ्या कानावर त्याच्या व्यतिरिक्त आणखी असू शकतात. एक होती हडपसरच्या रामटेकडी भागातले 2 सरदार होते, तिथं शिखांची वस्ती खूप आहे आणि त्यातले बहुतेक सगळे दरोड्यातल्या गुन्ह्यातले आरोपी आहेत, दरोडे किंवा साखळी चोरी यातले.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
असे 2 आरोपी ज्यांच्यावर मोका लागलाय, ते कोरोनाच्या काळामध्ये नेमका अमावस्येच्या दिवशी जेल बाहेर गेले होते कोर्टाच्या कामासाठी.
हम्म. हम्म.
ते परत आले. आता रूल असा आहे की तुम्ही कोरोना काळात बाहेर गेलात तर तुम्हाला परत जेलमध्ये आल्यानंतर क्वारंटीन व्हावं लागतं.
हम्म. हो.
मग त्या काळात क्वारंटीन करण्यासाठी बेस्ट जागा होती पनिशमेंट बाराक.
हम्म, हम्म.
ही दोघे जण अमावस्येच्या दिवशी त्याच 14 नंबर खोलीमध्ये जाऊन झोपलेत.
हम्म.
आता होतं कसं की जेलच्या खोल्या एवढ्या एवढ्याच्या असतात, त्यात उन्हाळ्याचे दिवस होते, मे महिना होता, व्हेंटिलेशन नसतं, म्हणून काय करतात लोक गजांकडे तोंड करून झोपतात बाहेरच्या बाजून, थोडीशी हवा लागाय म्हणून.
हम्म. हो, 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 हो.
त्यात दोन भाऊ होते. एकाचं नाव होतं सनी सिंग, दुसऱ्याचं नाव होतं बिरजू सिंग.
हं.
नावं खरी आहेत, आडनावं खोटी आहेत जेल पुस्तकातली.
ओके. हां, हां.
तर हा सनी झोपला होता आणि अचानक सनीच्या छातावर कोणीतरी जाऊन धडकलं,
हां. भूत.
कोणीतरी.
हां.
हां, मग ते असं दाबतंय दाबतंय, त्याला असं वाटायला लागलं कोणीतरी छातीवर बसलंय आणि आपल्याला दाब देतोय.
हां.
बरं, अशा प्रसंगी काय होतं, माणसाला सुचत नाही, आवाज फुटत नाही आणि मग त्याला घाम फुटतोय, तो इकडे तिकडे हालचाल करायचा प्रयत्न करतोय.
हं.
भाऊ शेजारी झोपलाय, भावाला हलवू शकत नाही कारण घाम फुटलेला, घाबरलेला माणूस.
हं.
बराच वेळ थरथर करतोय, मग वाहेगुरूंचा धावा करतोय.
हां.
आणि मग काय झालं, अचानक त्याचा पाय लागला भावाला, त्यानेच प्रयत्न करत होता.
हां, हां.
भाऊ हडबडून जागा झाला, बघतोय तो सनी ना हू हू असं काहीतरी आवाज करतोय. मग तो हलवतोय भावाला, सनी उठ उठ उठ, काय झालं म्हणतो.
हं.
आणि त्याच्यानंतर 2-5 मिनिटांनंतर सनी असं उठून जागा झाला. आणि जागा झाल्यानंतर सनी आणि त्याचा भाऊ बिरजू दोघांनी गजाच्या बाहेर बघितलं, तर एक अशी काळी सावली त्यांना गजाच्या बाहेर पळताना दिसली.
हं.
हे माझं वर्णन नाही, हे सनी सिंगनी बसून मला येरवडा जेलमधल्या मुलाखत कक्षाच्या पायरीवर बसून सांगितलं.
हां.
आणि हे सांगताना त्याचा हात थरथरत होता. मी असं विचार केला की ही त्यांनी मला सांगितलेली कहाणी आहे, ह्या त्याचा एक्सपिरियन्स आहे, मी त्याच्याच भाषेत लिहितो.
हं. हं, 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 हं.
मी कशाला, मी काय सायकेट्रिस्ट आहे की त्याला भास झाला असेल म्हणायला, किंवा मी तांत्रिक आहे त्या भूताच्या मागं शोधत करायला. मी एक सामान्य माणूस आहे, एक मी त्याच्या नजरेतून त्याचं विश्व बघतोय. बरं, ही अशी घटना घडली. त्यानंतर आणखी एक मुलगा आला तिथं.
हं.
हां, त्याची ती गंमत अशी झाली होती की तो पुन्हा तो त्याच्या काळात तो पण हॉस्पिटलमधनंच आला होता.
हं, हं.
मग त्यालाही सिमिलर अनुभव आला भूताचा.
हं.
तो तर मुलगा जेल बाहेर सुटलाय.
बरोबर. हां.
मला संधी मिळाली असती त्याला सोबत बसवलं असतं, त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितले असते.
हो.